काका, ओ काका, काका.
बे पुतण्या, बापू, पुतण्या, काऊन रडू राहिला मग?
काका, तो विशू आहे ना विशू, त्यानं मला नाटकातून काढून टाकलं.
हो.
तो म्हणत होता तुला अभिनय जमत नाही, तुझा आवाज बारीक आहे, त्या आवाजात दम नाही आहे आणि इथले लोक तुला पसंत नाही करून राहिले. काका, दोन पैसे कसे कमवत होतो जी काका, ते आयफोनचा लोन फेडणं झालं असतं जी काका.
बापू पुतण्या, तू रडू नको. तुझ्यासाठी मी नवीन नाटक काढीन. अरे जमलं तर पिक्चर काढीन, पिक्चर. आणि आयफोनचे बिल काय रे? अरे आता संत्र्याचा बगीचा विकला ना तर यू आयफोनचे बिल फेडतो रे मी.
खरं काका?
खरं? अबे तू विजय कुमार भक्तेले का असा तसा आंडू पांडू समजला का का? अबे काय झालं तुले? आता रडत होता आणि आता हसून राहिला.
काका, मी एक मराठी पिक्चरसाठी ऑडिशन देणार आहे, तर त्या ऑडिशनची मी प्रॅक्टिस करत होतो. आता मी म्हटलं कोणासमोर करू, म्हणून तुमच्या समोर करून पाहिला, तुम्ही कन्व्हिन्स झालात म्हणजे मग ऑडिशन जमला.
अरे देवा, अबे घाबरलो होतो ना मी, बीपी वाढला असता का माया.
काका, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जोपर्यंत तुमचं आणि माझं लग्न होत नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच होत नाही. अरे एक पिक्चर हिट होऊ द्या, पिक्चर. त्या गोरेवाडा आहे ना गोरेवाडा, तिथं मुलींची लाईन लागन लाईन. चला काका, मी येतो ऑडिशन देऊन.
जा बापू, आरामात ऑडिशन दे जा.
अरे काका, काका, सनी, सनी, सगळ्यांची फाडून टाकेल.
चांगलं झालं बीपी वाढला नाही, नाहीतर संत्र्याच्या बगीच्याचे पुरे पैसे दवाखान्यात घुसले असते. हा पोरगा एका दिवशी जीव घेईन माया. अरे बाबा, काम करा.
ऑटो.